जर विवाहाशी संबंधित समस्या समाजाच्या मोठ्या वर्गावर परिणाम करत असतील तर सरकारनं निशुल्क किंवा सबसिडीवर विवाह पोर्टल्स उपलब्ध करून द्यावे. सरकार विश्वसनीय विवाह जुळवणीसाठी निशुल्क किंवा कमी दरात विवाह पोर्टल सुरू करू शकते. यामुळं धोकेबाज वेबसाईट्स आणि फसवणूक टाळता येईल. साक्षरता आणि जनजागृती कार्यक्रम सरकार हाती घेऊ शकतं. योग्य जोडीदार निवडण्यासाठी सरकार जातीनुसार आणि आंतरजातीय वेगवेगळ्या वर्गवारीतील वधूवर परिचय मेळावे स्वतः आयोजित करू शकते. यातून योग्य पद्धतीची माहिती देणारे साक्षरता कार्यक्रम राबवता येतील. यामध्ये आर्थिक, सामाजिक आणि मानसिक स्वास्थ्याबाबत निर्णय घेण्याच्या पद्धतीवर प्रशिक्षण दिलं जाऊ शकतं. फसवणुकीविरुद्ध कायदे. विवाह प्रक्रियेमध्ये होणाऱ्या फसवणुकीविरुद्ध कठोर कायदे लागू करता येतील. फसवणूक करणाऱ्यांवर कठोर कारवाई करण्यासाठी तक्रार नोंदवण्याची सुलभ प्रणाली लागू केली जाऊ शकते. मॅट्रिमोनियल एजन्सीजच्या नियमितपणाबद्दल सरकार मॅट्रिमोनियल एजन्सीजसाठी काही नियम आणि परवाने लागू करू शकते, ज्यामुळं योग्य जोडीदार निवड प्रक्रिया पारदर्शक आणि सुरक्षित होईल. सांस्कृतिक आणि सामाजिक सुधारणा. यासाठी जर समाजामध्ये जात, धर्म किंवा सामाजिक स्थितीमुळे लग्न जुळण्यास अडचणी येत असतील तर सरकार सांस्कृतिक सुधारणा आणण्यासाठी प्रयत्न करू शकते. यामध्ये समानता आणि समता याबाबत समाजामध्ये बदल घडवणं महत्त्वाचं ठरेल. हे उपाय सरकार राबवू शकते, पण लोकसहभाग देखील तितकाच महत्त्वाचा असेल. लोकसहभागाचे मुद्दे नेमके काय असतील यावर चर्चा करणारा व्हिडिओ खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेला आहे.